Amravati जिल्ह्यामध्ये दीपशिखा गुरुकुल सैनिक स्कूलमध्ये निकृष्ट जेवण दिलं जात आहे. मेसमधील जेवणाचा व्हिडिओ विद्यार्थ्यांनी व्हायरल केलेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता खळबळ माजले. हजारो रुपये फी आकारून सुद्धा विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ चालू आहे. व्हिडिओ विद्यार्थ्यांच्या खोडसाळपणा शाळेच्या मुख्याध्यापकांनी आरोप फेटाळलेले आहेत. त्यांनी असं म्हटलंय की हा व्हिडिओ विद्यार्थ्यांचा खोडसाळपणा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो जेवणाचा दर्जा विद्यार्थ्यांनी या व्हिडिओमध्ये कैद केलेला आहे.
रोटी भी कच्ची है और ये भाजी भी पूरी पानी पानी है।
दीपशिखा गुरुकुल, दीपशिखा गुरुकुल, दीपशिखा गुरुकुल.
ये देखो, दीपशिखा स्कूल है ये, और ये सब्जी भी पूरी कच्ची है, खा के देखो नहीं तो। और ये रोटी पूरी कच्ची है, ये देखो रोटी कैसी है, बिगर पीठ लगाए की।
ये ऐसा है. हाँ.
ये देखो, टूटरी भी नहीं इतनी, ये है, देखो देखो, ये देखो,
देखो देखो देखो.
इस वाली की रोटी भी कच्ची है और ये भाजी भी पूरी पानी पानी है।
दीपशिखा गुरुकुल, दीपशिखा गुरुकुल, दीपशिखा गुरुकुल.
ये देखो, दीपशिखा स्कूल है ये, और ये सब्जी भी पूरी कच्ची है, खा के देखो नहीं तो। और ये रोटी पूरी कच्ची है, ये देखो रोटी कैसी है, बिगर पीठ लगाए की।
ये ऐसा है. हाँ.
ये देखो, टूटरी भी नहीं इतनी, ये है, देखो देखो, ये देखो।
देखो देखो देखो.
माझ्या मते हा व्हिडिओ जो आहे यामध्ये काही अर्थ नाही. जो जे दिसते आहे ते खरं नाही. ज्याला तक्रार असेल त्याने आमच्या मेसमध्ये येऊन जेवण जेवावं, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की काय. मी असं म्हणणार नाही की आकसापोटी तक्रार करताय किंवा कोणी, त्या मुलाला तसं वाटलं असेल. शाळेचा शेड्यूल जो टाईट असतो तो त्यांना आवडत नाही, त्यामुळे ते काहीतरी पालकांना अर्धवट सत्य किंवा अर्धसत्य सांगून पालकांची दिशाभूल, पालकांनी ह्या गोष्टी ऐकू नये असं माझं मत आहे.
प्रतिनिधी छगन जाधव फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊया. छगन.
विक्रांत, ही शाळा जी आहे ही Sainik School आहे आणि मेळघाटमधील चिखलदरा पर्यटन स्थळाच्या ठिकाणी ही दीपशिखा गुरुकुल Sainik School आहे. या ठिकाणी जेवण निकृष्ट मिळत असल्याचा व्हिडिओ एका विद्यार्थ्याने काढला आणि संपूर्ण परिस्थिती तिथली कशी आहे ही दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र ज्यावेळी प्रशासनाला या संदर्भात विचारणा केली त्यावेळी मात्र त्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी मात्र असा कुठलाही प्रकार आमच्या शाळेमध्ये होत नाही, उत्तम दर्जाचं जेवण दिलं जातं असाच अशी प्रतिक्रिया जी आहे ती माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नेमका खरा की खोटा हा प्रश्न एका ठिकाणी उपस्थित झालेला होता. मात्र त्यानंतर जर बघितलं तर त्या विद्यार्थ्याच्या नावाने मुख्याध्यापकांकडे तक्रार देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने देखील या व्हिडिओची चौकशी करून सत्य बाहेर काढावं अशीच मागणी आता परिसरातून होताना दिसत आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद छगन या सगळ्या तपशिलांसाठी.